बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी बातमी. आज संसदेमध्ये अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे. अर्थसंकल्पाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना दिलासा मिळणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर करदात्यांना दिलासा मिळणार का याकडे सर्वांचंच लक्ष असेल. अर्थसंकल्प विकसित भारताचा चेहरा असणार असं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं. सर्वांचा विकास हेच सरकारचं मिशन असल्याचं मोदी यांनी वक्तव्य केलंय. तर आज सादर करण्यात येणाऱ्या अर्थसंकल्पात नेमक्या कोणत्या घोषणा होऊ शकतात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. इंधनावरील उत्पादन शुल्क कमी केल्यास पेट्रोल डिझेल स्वस्त होऊ शकतं. ग्राहोपयोगी इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वस्त होण्याची शक्यता आहे. सोन्यावर कर वाढवल्यास महाग होऊ शकतं. 10 लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त होऊ शकतं. पीएम किसान निधी 6,000हून 12,000 होण्याची शक्यता आहे. एकीकृत राष्ट्रीय रोजगार धोरण अंतर्गत ग्रामीण भागातील पदवीधरांसाठी इंटर्नशिप आणली जाऊ शकते. आरोग्य क्षेत्राचं बजेट वाढवलं जाण्याचा अंदाज आहे. मेट्रो शहरांमध्ये स्वस्त घरांची मर्यादा 45 लाखांवरून 70 लाख केली जाऊ शकते. गृहकर्जाच्या व्याजावरील सवलत 5 लाखांवर जाऊ शकते. तर या अर्थसंकल्पातील महत्त्वाचे आकडे काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वित्तीय तूट जीडीपीच्या तुलनेत 4.9% असल्याचा अंदाज आहे, यात वाढ होते. सरकारचा नियोजित भांडवली खर्च 11.1 लाख कोटी रुपये, मात्र खर्च कमी राहिलाय. सरकारी कर्ज जीडीपी गुणोत्तर 85% होतं, त्यापैकी केंद्र सरकारचं कर्ज 57%. आर्थिक वर्ष 24-25 मध्ये सरकारचं एकूण कर्ज बजेट 14.1 लाख कोटी रुपये होतं. 2024-25च्या अर्थसंकल्पात एकूण कर महसुलाचा अंदाज 38.40 लाख कोटी रुपये होता. जीएसटी संकलन 2024-25 मध्ये 11% वाढून 10.62 लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. तर आज देशातील संसदेत अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मनोज दळाकर यांच्याकडून. मनोज, आज अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे, सर्वसामान्यांना दिलासा मिळणार का याकडे लक्ष आहे, का अधिक अपडेट?
नक्कीच आपण इथं 18व्या लोकसभेच्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात तिसऱ्यांदा एनडीएचे सरकार आलं असून नव्या सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज सादर केला जाणार आहे. आणि आपण म्हणजे अर्थसंकल्प मंत्री निर्मला सीतारामन हे आज अर्थसंकल्प हे सादर करणार आहेत. आणि यामध्ये आपण इथं आठव्यांदा निर्मला सीतारामन हे अर्थसंकल्प सादर करत आहेत, त्यामुळे एक नवीन रेकॉर्ड देखील तयार होणार आहे. आणि आपण म्हणजे यामध्ये काय महाग होतं आणि काय स्वस्त होतं याकडे तर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आपण बघितलं तर या बजेटमधून किती टॅक्समध्ये काय सवलत मिळते हे देखील पाहणं गरजेचं आहे. तसेच कर दरामध्ये देखील किती सवलत मिळते हे देखील पाहणं गरजेचं आहे. तसंच महिलांना वैद्यकीय, तसेच आपण बघितलं तर इंधन असेल, तसेच अजून वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये किती सवलत मिळते. आणि आपण बघितलं तर लोकसभेच्या निवडणुकीत विधानसभेमध्ये चांगली आपण बघितलं मजल ही भाजपकडून मारण्यात आलेली आहे. त्यामुळे भाजप यंदा जे आपण बघितलं तर आश्वासन दिलं होतं ते देखील या ठिकाणी पूर्ण होतं का हे पाहणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं तर या ठिकाणी यंदाचा जो बजेट आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये मोठा असणार आहे असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे यंदाचं सर्व लक्ष आता सर्व नागरिकांचं या बजेटकडे लागले आहे. आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन हा बजेट आता आपण बघितलं तर आज सादर करणार आहेत.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच या बजेटकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.